बघा, चौवेचाळीस सेंटीमीटर लांबी असलेल्या वर्तुळ कंसाचे माप एकशे साठ अंश असेल तर वर्तुळाचा परीघ किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची वर्तुळ कंसाची लांबी काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की थिटा भागीला तीनशे साठ गुणीला दोन पाय आर. इथं वर्तुळ कंसाची लांबी चौवेचाळीस सेंटीमीटर, चौवेचाळीस सेंटीमीटर लांबी असलेल्या वर्तुळ कंसाचे माप. याचा अर्थ वर्तुळ कंसाची इथं लांबी दर्शवली ती या भागामध्ये मांडा. हे थिटा, त्या वर्तुळ कंसाचं जे माप आहे एकशे साठ अंश आहे. मग याचा अँगल कोणता आम्हाला माहित नाही, मात्र हे दर्शवलेलं एकशे साठ अंश माप या थिटाच्या ठिकाणी मांडायचं. एकशे साठ अंश भागीला तीनशे साठ समोर गुणीला दोन पाय आर. आता हे तीनशे साठ चौवेचाळीस कड येताना गुणीला स्वरूपात तर एकशे साठ भागीला स्वरूपात समोर दोन पाय आर. ही मांडणी अशी का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावीच लागते, हा गणितीय गुणधर्म. आता इथं शून्याला शून्य घालवा, चौवेचाळीस गुणीला छत्तीस आणि भागीला सोळा उरले, समोर दोन पाय आर. गणिताला इकडं वळतं करू, म्हणजे चौवेचाळीस गुणीला छत्तीस भागीला सोळा समोर दोन पाय आर. चार चूक सोळा, चार अकरा चौवेचाळीस आणि चार नम छत्तीस, अर्थात अकरा गुणीला नऊ बराबर दोन पाय आर.
नव्याण्णव बराबर दोन पाय आर. हे दोन पाय आर काय आहे? तर वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र आहे दोन पाय आर, आणि त्याची किंमत नव्याण्णव आली, म्हणजे नव्याण्णव सेंटीमीटर मध्ये हे माप आहे. लक्ष द्या, प्रश्नाचं उत्तर मिळालं. वर्तुळाचा परीघ किती सर? नव्याण्णव सेंटीमीटर. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.